नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे कोल्हापुरापासून फक्त 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका अप्रसिद्ध पण खूपच सुंदर पोहाळवाडीत. या गावातल्या लोकांना जरी माहिती असला तरी बाहेरच्या जगाला अजून माहीत नाही असा एक धबधबा इथे लपून बसला आहे. या धबधब्यापर्यंत पोहोचायला लागतात जवळपास 45 मिनिटं. हा हिरवळ, शांतता आणि निसर्गमय वाटा, एकदम स्वर्गासारखं.
मित्रांनो, आपण फायनली आपल्या धबधब्यावर पोहोचलेलो आहे. बघू शकता. तुम्हाला या धबधब्याची किंवा वॉटरफॉलची पूर्ण इन्फॉर्मेशन डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, भेटू आता एक नवीन ब्लॉगमध्ये अशाच नवीन ठिकाणी आणि नवीन वॉटरफॉलवर.